Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरामधील रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आणि शहराला होणारा अनियमित पाणीपुरवठा आदी समस्यांबाबतीत शहरामधील नागरिक खूप त्रस्त झालेत. घटनेच्या निषेधार्थ 12 जून रोजी युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. राहुरी शहरामध्ये गेल्या 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या भुयारी गटार योजनेच्या कामांमुळे शहरामधील रस्ते अतिशय खराब झालेत, त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. सद्यस्थितीमध्ये सुरू असणाऱ्या पावसामुळे नागरिकांना घराच्या बाहेर पडणं मुश्किल झालंय. सदरचे रस्ते पावसामुळे खचून गेले आहेत, मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे अपघात होण्याची भीती आहे. भूमिगत गटारीमुळे रस्त्यावरती ठिकठिकाणी पाणी साठून डबके होत आहेत. सदर पाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं करावा, रस्त्यावरती मुरुम टाकून रोलिंग अथवा कॉन्क्रिटीकरण करावं. शहरामधील नागरिकांच्या समस्यांचे ताबडतोबपणे निरसन झालं पाहिजे, अन्यथा शहरामधील नागरिकांच्या वतीनं राहुरी नगर परिषद कार्यालयाच्या समोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा युवा नेते हर्ष तनपुरे यांनी दिलाय. निवेदन देतेवेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, दशरथ पोपळघट, विजय डवले, सूर्यकांत भुजाडी, अशोक आहेर, संदीप सोनवणे, संतोष आघाव, ज्ञानेश्वर जगदने, सत्तार शेख, शहाजी जाधव, संजय साळवे, किशोर पातोरे, तसेच विजय उंडे, दीपक रकटे, महेश उदावंत, नारायण धोंगडे, गुरुनाथ सुबंध, तसेच सचिन राऊत, राजेंद्र जाधव, गणेश धाडगे, अशोक कदम, अरुण साळवे, निलेश जगधने, कांतीलाल जगधने, ऋषिकेश म्हसे, प्रताप भांड, नितीन दिघे आदी हजर होते. तरी शहरामधील नागरी समस्या सोडवून रस्त्यावरील खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात येणार आहेत, असं आश्वासन नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी घटकांबळे आणि अभियंता पराग दराडे यांनी दिलाय. मात्र येत्या 2-3 दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेण्यात येईल, असा इशारा युवा नेते हर्ष तनपुरे यांनी दिलाय.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक या सर्वांनी मिळून राहुरी नगर परिषदेचे सीओ साहेब यांच्याकडे आज एक निवेदन दिलं आहे.
त्यामध्ये सर्वप्रथम जे राहुरीमध्ये भुयारी गटारीचं काम चालू आहे, काम चालू असल्याकारणानं खोदकाम झाल्यानंतर जी माती रस्त्यावर पडली आणि 2-3 दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्यामुळं राहुरी शहरामध्ये चिखलाचं अक्षरशः साम्राज्य तयार झालं. त्यामुळं ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा आता नुकताच लहान मुलांच्या शाळा चालू झाल्या, त्यामुळं काही घटना या ठिकाणी राहुरी शहरामध्ये घडल्या. सुदैवानं जास्ती मोठी घटना घडली नाही, पण पुढे अशी घटना होऊ नये म्हणून आम्ही आज सीओ साहेबांना निवेदन दिले की तात्पुरत्या स्वरूपात का होईना या सर्व चिखलावरती काहीतरी उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजे. त्यामुळं आज आम्ही सर्वजणांनी त्यांना हे निवेदन दिलं आहे. त्याचप्रमाणे काही पाण्यासंदर्भात असतील, स्वच्छतेबाबतीत असतील किंवा फवारणी, आरोग्याच्या काही समस्या आहेत नागरिकांनी या ठिकाणी सीओ साहेबांसमोर मांडल्या. आज त्याबद्दलचं निवेदन देण्यात आलं आहे. 2 दिवसात त्याच्यावर जर उपाययोजना नाही झाली तर आमचे संपूर्ण सहकार्यांशी मिळून आम्ही एक तीव्र आंदोलन या ठिकाणी करायचं ठरवलं आहे. नगरपालिकेकडनं आम्हाला सध्या असं आश्वासन मिळालं की 2 दिवसामध्ये या संदर्भात एक मिटिंग लावून काय उपाययोजना करण्यात येणार आहे ते साधारण शुक्रवार संध्याकाळपर्यंत मुख्याधिकारी साहेब आम्हाला सर्वांना कळवण्यात येईल. आम्ही नगरपालिकेकडनं अपेक्षा करतो की त्यांनी जो शब्द दिला आहे, त्यांनी जे आश्वासन दिलं ते या ठिकाणी पूर्ण करतील. नाही केलं तर पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की या ठिकाणी एक तीव्र आंदोलन करण्यात येईल. नागरिकांना होणाऱ्या समस्या या पूर्णपणे मिटवायचं काम नगरपालिकेने करावं. ते आरोग्य खातं असो, पाणी पुरवठा खातं असो किंवा रस्त्याचं काम करणारे खातं असो, या सर्वांनी मिळून एक निर्णय घ्यावा. चांगल्या पद्धतीने नागरिकांना सोयीने आयुष्य जगता येईल असे त्यांनी प्रयत्न करावे, एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
स्टार्ट.
आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षाचे नेते माननीय हर्षदादा तनपुरे साहेब यांनी सर्व नागरिकांसमोर जे काही निवेदन दिले आहे भुयारी गटारासंदर्भात व शहरातील वीज प्रश्नासंदर्भात, त्याबाबत शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी भुयारी गटाराचे काम चालू आहे त्या ठिकाणी पाणी साचत असेल त्या ठिकाणी पाण्याच्या योग्य पद्धतीने निचरा करून त्या ठिकाणी खडीकरण व मुरुमीकरण करण्याचे काम लवकरच हाती घेण्यात येईल. तसेच ज्या ज्या ठिकाणी पाणी कमी येते किंवा पाण्याचा दाब कमी आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा विभागामार्फत सदर पाण्याचा नळ कनेक्शनचा जाब व्यवस्थित करण्याची कारवाई करण्यात येईल. तसेच शहरामध्ये पाणी साचून डासाची पैदास होते, अशा ठिकाणी सर्व शहरामध्ये डास फवारणी लवकरात लवकर करण्यात येईल. त्याचप्रमाणे इतरही जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाबाबत सर्व विभाग प्रमुखाची लवकरात लवकर बैठक घेऊन त्याप्रमाणे पुढील नियोजन करण्यात येईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.